नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express series आणि या सिरीजमध्ये आपण बघत आहोत बुद्धिमत्तेमधला नातेसंबंध हा चॅप्टर आणि नातेसंबंधामधले ऑलरेडी आपण दोन पार्ट बघितलेले आहेत. नातेसंबंधाचे प्रश्न कोणत्या पद्धतीनुसार सॉल्व्ह करायचे, कुठं कशा पद्धतीनुसार काय दिमाग लावायचा आहे ते सर्व आपण बघितलेलं आहे. आज आपण एक शेवटचं लेक्चर आपण नातेसंबंधावरती बघणार आहोत की अशा टाईपचे प्रश्नसुद्धा तुम्हाला एस एस सी जी डीमध्ये, M P S C, U P S सीमध्ये पाहायला मिळतात आणि कधी कधी N T P C C B T टूच्या पेपरमध्ये सुद्धा पाहायला भेटतात. आतापर्यंत जे प्रश्न होते रेल्वेला आलेले हे जनरली बघा, जे आपण आधी प्रश्न घेतलेले आहेत पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये, म्हणजे पार्ट टूमधले जे प्रश्न आहेत अशाच टाईपचे प्रश्न जनरली विचारलेले आहेत. पार्ट वनमध्ये आपण फक्त बेसिक बघितलं होतं, त्यामध्ये काही कन्सेप्ट आपल्या क्लिअर झाल्या होत्या, तर तशाच टाईपचे प्रश्न विचारलेले आहेत. पण आपण अशा टाईपचे प्रश्नसुद्धा घेऊन घेऊ, म्हणजे तुम्हाला जेणेकरून आणखी प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा नातेसंबंधाचा प्रश्न जर पेपरमध्ये आला तो तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. तर बघा, पहिला प्रश्न बोर्डवरती आहे. हे एकदम सोपे प्रश्न आहेत, दिसायला कठीण वाटतात फक्त. बघा, पी अधिक क्यूचा अर्थ पी क्यूचा भाऊ आहे, पी गुणेला क्यूचा अर्थ पी क्यूची आई आहे, पी भागेला क्यूचा अर्थ पी क्यूचे वडील आहेत, पी वजा क्यूचा अर्थ पी क्यूची बहीण आहे. तर ए गुणेला बी भागेला सी वजा डी अधिक ई वजा एफ, तर एचा एफ सोबत संबंध काय? ऑप्शन दिलेले आहेत वडिलांची बहीण, आईची आई, आई वडिलांची आई. एकदम सोपी प्रश्न आहे. यामधून आपल्याला समजा हे समीकरण सॉल्व्ह करायचं आहे, पण त्यासाठी आपल्याला हा दिमाग लावायचा आहे. तर बघा, पहिलं काय आहे, ए गुणेला बी. मग ए गुणेला बी म्हणजे गुणेलाचा अर्थ काय आहे, तर पी गुणेला क्यू चा अर्थ काय आहे, पी क्यू ची आई आहे, पी क्यू ची आई आहे. मग ए गुणेला बी याचा अर्थ काय आहे, ए बी ची आई आहे. ठीक आहे, ए जे आहे, ए जे आहे हे ही काय आहे, बी ची आई आहे. ठीक आहे, ए जी आहे ही बी ची आई आहे, आई आहे म्हणून आपण काय घेतलं, गोलमध्ये घेतलं. आता बी कोण आहे ते आपल्याला माहीत नाही, बरोबर आहे. आता हे इथपर्यंत आपण आलो. पुढे बी भागेला सी, बी भागेला सी म्हणजे भागेलाचा अर्थ काय आहे, म्हणजेच पी भागेला क्यू चा अर्थ पी क्यूचे वडील आहेत. ठीक आहे, पी क्यूचे वडील आहेत. मग आता बी भागेला सी याचा अर्थ काय आहे, बी सीचे वडील आहेत. ठीक आहे, बी जे आहेत हे सीचे वडील आहेत, वडील आहेत म्हणजेच हे आता चौकोनामध्ये आलं आणि त्याचे वडील कोण, सी. ठीक आहे, सीचे वडील कोण आहेत, बी आहेत, म्हणजेच बी हे सीचे वडील आहेत. झालं एवढं क्लिअर. आता इथपर्यंत आपण आलो. पुढे बघा, सी वजा डी, तर वजाबाकीचा अर्थ काय आहे हे समजणं गरजेचं आहे. तर पी वजा क्यू चा अर्थ पी क्यूची बहीण आहे, पी क्यूची बहीण आहे म्हणजे सी वजा डीचा अर्थ सी ही डीची बहीण आहे. सी जी आहे ही डीची बहीण आहे. बहीण भावंडासाठी आपण दोन ॲरो दाखवतो आणि सी जी आहे हे डीची बहीण आहे, म्हणजे बहीण आहे म्हणजे सी काय लेडीज आहे, बरोबर.
ठीक आहे, पुढे आता इथपर्यंत आलो. आता काय डी अधिक ई, डी अधिक ई, मग अधिकच्या चिन्हाचा अर्थ काय तर पी अधिक क्यूचा अर्थ काय, पी क्यूचा भाऊ आहे. म्हणजे त्याच्यामध्ये डी अधिक ईचा अर्थ आपण लिहू शकतो डी हा ईचा भाऊ आहे, डी जो आहे हा ईचा भाऊ आहे, म्हणजेच ई जी पण असेल किंवा जो पण असेल त्याचा भाऊ जो आहे तो कोण आहे, डी आहे, म्हणजे हा पुरुष आहे. पुढे एक शेवटचं राहिलं, इथपर्यंत आलो. ई वजा एफ, ई वजा एफ, परत वजाचा अर्थ काय, पी क्यूची बहीण आहे, म्हणजेच ई जी आहे एफची बहीण आहे. ठीक आहे, ही बहीण आहे म्हणजेच हे याच्यामध्ये आली सर्कलमध्ये आणि हा एफ असा आला. आता एफ जे आहे, एफ जो पण असेल तो, एफ जो पण असेल तो, एफ जो पण असेल तो लेडीज असेल की जेंट्स असेल, म्हणजे स्त्री असेल की पुरुष असेल, त्याच्याशी काही घेणदेण नाही. आपल्याला काय विचारलं आहे तर एचा एफ सोबत संबंध काय, तर एचा एफ सोबत संबंध काय, म्हणजे या दोघांचं रिलेशन आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा एफ जे आहे हे सगळे चार जे आहेत सी डी ई एफ हे काय आहेत, सगळे भाऊ आहेत, भाऊ बहिणी आहेत. ठीक आहे, आता हा जो पण असेल भाऊ असेल भाऊ असेल, पण हे सर्व काय आहेत, भावंड आहेत. या भावंडाचे वडील कोण आहेत, बी, आणि बीची आई कोण आहे, ए. म्हणजे याचे जे वडील आहेत किंवा याचे जे वडील आहेत हे कोण आहेत, बी आहेत, कारण या सगळ्यांचे वडील कोण आहेत, बी आहेत. आणि त्याची आई म्हणजेच काय राहील रे, वडिलांची आई. म्हणजे एफचा ए एचा एफ सोबत संबंध काय आहे, ए ए जी आहे ही एफची वडिलांची आई आहे, एफच्या वडिलांची आई आहे. ठीक आहे, म्हणजे याचं उत्तर काय भेटेल आपल्याला चौथं, वडिलांची आई. ठीक आहे, तर बघा प्रश्न कठीण दिसते पण सोडवायला खूप सोपा आहे. म्हणजे हा प्रश्न तुमच्या हातचा आहे, फुकटचा मार्क आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. अशाच टाईपचा एक दुसरा प्रश्न आपण बघूया. बघा नेक्स्ट प्रश्न आपल्यासमोर आहे, ए अधिक बी म्हणजे ए हा बीचा भाऊ आहे, ए वजा बी म्हणजे ए ही बीची आई आहे, ए गुणेला बी म्हणजे ए हा बीचा पती आहे, ए भागेला बी म्हणजे ए ही बीची बहीण आहे, ए ॲड्रेस बी म्हणजे ए हा बीचा मुलगा आहे. तर जे ॲड्रेस के गुणेला एल वजा एम भागेला एन, तर जेचा एनशी संबंध काय? ऑप्शन पहिलं भाचा, भावजी, भाऊ आणि मामी. ठीक आहे, हे ऑप्शन दिलेलं आहे. बघा या प्रश्न सॉल्व करताना पहिले हा प्रश्न वाचण्याची गरज नाही, तुम्हाला हे काय कंडिशन दिलेलं आहे डायरेक्ट इथपर्यंत इथं इथंच सुरुवात करा. जे ॲड्रेस के, मग इथं पाहायचं जे ॲड्रेस के म्हणजे याचा अर्थ काय आहे, ए ॲड्रेस बी म्हणजे ए हा बीचा मुलगा आहे, म्हणजेच जे हा केचा मुलगा आहे, जे जो आहे केचा मुलगा आहे, म्हणजे हा के जर इथं घेतला तर जे जो आहे हा केचा मुलगा राहिला. ही झाली पहिली लाईन. दुसरं के गुणेला एल बघायचं आहे. ठीक आहे, सॉरी, के गुणेला एल बघायचा आहे. तर गुणेलाचा अर्थ काय आहे? ए गुणेला बी म्हणजे ए हा बीचा पती आहे, म्हणजेच के जो आहे एलचा पती आहे. के जो आहे एलचा पती आहे म्हणजे के आणि एल जे आहेत हे दोघं काय आहेत? पती पत्नी आहेत. म्हणजेच एल काय त्याची बायको झाली, म्हणजे हा एल झाली स्त्री आणि के झाला पुरुष. के जो आहे एलचा पती आहे. ठीक आहे. पुढे एल वजा एम, एल वजा एम म्हणजेच वजाचा अर्थ काय आहे? ए वजा बी म्हणजे ए ही बीची आई आहे, ए ही बीची आई आहे, म्हणजेच एल वजा एम याचा अर्थ काय आहे? एल ही एमची आई आहे, एल ही एमची आई आहे. ठीक आहे. आता बघा या दोघांचा मुलगा जे आहे म्हणजे याचाच भाऊ कोण असेल? एल, भाऊ किंवा बहीण जे पण असेल ते. ठीक आहे. एल वजा एम म्हटलं ना त्यांनी, कारण काय आहे? ए ही बीची आई आहे म्हणजे एल ही एमची आई आहे. एल जी आहे ही सॉरी एम एमची आई आहे, एल जी आहे ही एमची आई आहे, म्हणजे यांचा मुलगा जे आहे आणि त्याचाच भाऊ किंवा बहीण किंवा असेल एम असेल, कारण हे दोघं पती पत्नी आहेत. पुढे आपण गेलं तर एम भागेला एन हे शेवटचं, एम भागेला एन म्हणजेच ए भागेला बी म्हणजे ए ही बीची बहीण आहे, म्हणजेच एम ही एनची बहीण आहे. एम जी आहे ही एनची बहीण आहे. ठीक आहे, एनची बहीण आहे. आता एम ही एनची बहीण आहे, एन जे पण आहे पुरुष असेल किंवा स्त्री असेल. ठीक आहे. तर त्यांनी काय म्हटलं, जेचा एनशी संबंध काय, जेचा एनशी संबंध काय, जेचा हा एनशी संबंध काय. इथं साधं साधं लक्षात येते, इथं आपलं साधं साधं लक्षात येते की एन स्त्री असेल किंवा पुरुष असेल तर हा तिचा काय राहील, भाऊच राहील. ठीक आहे. हा भाऊ जरी असला म्हणजे हा पुरुष जरी असला तरी हा भाऊच राहील, आणि लेडीज जरी असली, हे बहीण जरी असली, गोल जरी असलं तरी हा काय राहील, भाऊ राहील. तर जेचा एनशी संबंध काय आहे तर तो त्याचा काय आहे, भाऊ आहे. ठीक आहे. एवढं सोपे प्रश्न होतो. म्हणजे अशा पद्धतीनुसार आपण हे प्रश्न सॉल्व्ह करायचे. तुम्हाला यामध्ये सांगतो की हे वाचत बसायचं नाही, तेवढा आपला वेळ जाईल. चार पाच सेकंद याचे वाचवायचे, हे जे आहेत एवढं वाचवायचं नाही, हे वाचायचं नाही. कधी वाचायचं, पहिले हे क्लिअर करायचं, जे ॲड्रेस के, मग इथं बघा ॲड्रेस कुठं आहे, मग हे वाचायचं आणि मग आपलं हे चालू द्यायचं, म्हणजे आपल्याला वेळ कमी लागेल. ठीक आहे. नाही तर हे परत वाचाल, परत प्रश्न वाचाल, परत ऑप्शन वाचाल, नंतर तुम्ही हे सॉल्व करायला घेसाल, म्हणजे याच्यामध्ये तुमचे पाच सहा सेकंद चालले जातील. त्यामुळे हा विचार करायचा की जे दिलेलं आहे त्याच्यानुसार आपल्याला इकडं तिकडचं वाचत घेत आपलं हेच करत राहायचं, म्हणजे तुमचा टाईम जो आहे तो टाईम सेव्ह होईल. ठीक आहे. पुढचा प्रश्न असाच बघूया आपण एखादा. बघा पुढचा प्रश्न कसा आहे, पी गुणेला क्यूचा अर्थ पी क्यूचा वडील आहे, पी अधिक क्यूचा अर्थ पी क्यूचा भाऊ आहे, पी भागेला क्यूचा अर्थ पी क्यूचा मुलगा आहे, पी वजा क्यूचा अर्थ पी क्यूचा पती आहे. तर ओ अधिक एन भागेला यम वजा एल मध्ये ओचा एल सोबत काय संबंध आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शन दिलेले आहेत वडील, मुलगा, पती, भाऊ. इथून पासून बघा ओ अधिक एन, मग अधिक चिन्हाचं काय महत्त्व आहे किंवा अधिक चिन्ह म्हणजे काय, तर पी अधिक क्यूचा अर्थ पी क्यूचा भाऊ आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण ओ हा एनचा भाऊ आहे, म्हणजे ओ जो आहे हा एनचा भाऊ आहे. भाऊ बहीण दाखवण्यासाठी आपण डबल एरो दाखवतो. ओ जो आहे एनचा भाऊ आहे. ठीक आहे, झालं. एन भागेला एम, तर भागेलाचा अर्थ काय आहे, भागाकाराचं चिन्ह म्हणजे काय, तर पी भागेला क्यूचा अर्थ पी क्यूचा मुलगा आहे, म्हणजे याच्यामध्ये एन जो आहे एमचा मुलगा आहे, एन जो आहे एमचा मुलगा आहे, एन हा मुलगा आहे म्हणजे यांचा एम जो आहे, ठीक आहे, कोण पण असेल, ठीक आहे, कारण हे दोघं बहीण भाऊ आहेत, तर या दोघांचे वडील किंवा आई जे असेल ती एम राहील, बरोबर आहे ना. एन जो आहे एमचा मुलगा आहे म्हणजे आई पण असू शकते आणि वडील पण असू शकतात, तर मग आपण त्यांना सर्कलमध्ये किंवा चौकोनामध्ये घेतलेलं नाही आहे. पुढे एम वजा एलचा अर्थ बघा काय आहे, तर पी वजा क्यूचा अर्थ काय आहे, पी क्यूचा पती आहे, म्हणजे एम जो आहे एलचा पती आहे, एम जो आहे एलचा पती आहे, म्हणजे हा पती आहे म्हणजे हा पुरुष आहे आणि तो कोणाचा पती आहे, एलचा, म्हणजे ही त्यांची आई आहे, बरोबर आहे. म्हणजे हे दोघं भाऊ भाऊ आहेत आणि यांचे वडील काय आहेत, एम आणि एल, म्हणजे वडील आहेत एम आणि आई जी आहे ती कोण आहे, एल आहे. तर त्यांनी काय म्हटलं, ओचा एल सोबत संबंध काय, ओ जो आहे एलचा कोण आहे, म्हणजे सरळ सरळ एलचा ओ कोण आहे, मुलगा आहे. ओ जो आहे एलचा कोण आहे, मुलगा आहे, म्हणजे दुसरं उत्तर आहे. म्हणजे बघा प्रश्न तुम्हाला दिसायला खूप कठीण दिसत आहे, पण ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तर खूप सोपं आहे. तुम्ही जर इथंच गटरमटर करसाल, ही डायग्राम काढसाल नाही, व्यवस्थित समजसाल नाही, तर तुम्हाला हे काही येणार नाही. मी तुम्हाला साध्या साध्या गोष्टी सांगल्या होत्या की पुरुष असेल तर चौकोनामध्ये घ्यायचा, लेडीज असेल तर वर्तुळामध्ये घ्यायची, मुलगा किंवा मुलगी असेल सेपरेट तर सिंगल ॲरो दाखवायचा, दोघं बहीण भाऊ असतील तर डबल ॲरो दाखवायचा, पती पत्नीचं नातं जर असेल तर मध्ये बरोबरचं चिन्ह द्यायचं. ह्या सगळ्या गोष्टी आपण पहिल्या लेक्चरमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे हे काय करू आलो असं काही म्हणू नका. जर ज्यांनी पहिलं लेक्चर पाहिलं नसेल त्यांनी पहिलं लेक्चर आधी बघून घ्या, नंतर इकडे यायचं आहे, नाहीतर तुम्हाला हे समजणार नाही. ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तर नातेसंबंध हा चॅप्टर खूप सोपा असतो आणि तुम्ही जर एकदा व्यवस्थित तोर केला तर मी तुम्हाला सांगतो तुम्ही मरसाल पण हा चॅप्टर तुम्ही विसरसाल नाही, कारण यामध्ये ना फॉर्म्युला आहे ना काय ट्रिक्स आहे, फक्त हे दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आणि नाते आपण दररोज डेली लाईफमध्ये यूज करतो, नाते आपल्याला माहीत असतात, त्यामुळे नाते समजायला काही इश्यू नसतो. ज्यांना नाते समजत नाहीत, ठीक आहे, जे नातेवाईकामध्ये राहत नाहीत, ज्यांना नातेवाईकाचं काही घेणदेण नसते, ते फक्त त्यांच्या परिवारामध्ये गुंग असतात, त्यांना नातेसंबंध हा संबंध नाही. कारण यामध्ये Blood Relation म्हटलेलं आहे, म्हणजे नातेसंबंध म्हणजे काय असतात की तुम्हाला माहीत आहे भरपूर या जगामध्ये जे लोक पैशावाले असतात किंवा जे लोक उद्धट आहेत किंवा स्वतःला जास्त शहाणे समजतात त्यांना नातेवाईकाचं काही घेणदेण नसते. मग त्यांच्या मुलांना किंवा त्यांचे जे परिवारातले आहेत त्यांनासुद्धा नातेवाईकाचं काही घेणदेण राहत नाही, कारण ते त्यांना शिकवणच तशी दिलेलं राहते. म्हणून लक्षात घ्या, नातेसंबंध टिकवा आणि नातेसंबंधाचा टिकवल्यामुळे त्याचा फायदासुद्धा आपल्या नातेसंबंधामध्ये होईल. कारण आयुष्यामध्ये लक्षात घ्या, तुम्ही किती मोठे असा किंवा तुम्ही कोणत्याही मोठ्या पोस्टवर नोकरीला लागा, जर तुम्ही समाजामध्ये किंवा तुमच्या परिवारामध्ये किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये तुम्ही जर चांगल्या तऱ्हेनं वागत नसाल, जर तुम्ही उद्धट असाल किंवा स्वतःला खूप शहाणे समजून जर तुमचा जो पैसा असेल तर एक जनरली सर्वात महत्त्वाचं रिझन आहे, ज्या लोकांचा पैसा आहे ना किंवा श्रीमंत आहेत ते लोक जास्तीत जास्त उद्धट आहेत आणि दुसऱ्याला ते हलकट समजतात. तो आपला विषय नाही आहे, पण जस्ट तुम्हाला सांगितलं आणि तुम्हाला माहीत पण आहे या गोष्टी, कारण ज्याचा जो पैसा आहे तो दुसऱ्याला उद्धट फार समजतो आणि त्याला दुसऱ्याची व्हॅल्यू नाही आहेत. म्हणजे जे पैशावाले लोक आहेत त्यामध्ये कमी लोक आहेत पाच टक्के की ती चांगले आहेत, बाकीचे सगळे त्याचाच हिशोब असते. त्या लोकांना एवढे लालची ते लोक असतात की त्यांना असं वाटते अजून पैसा कुठून येईल. म्हणजे कोणाला जर पैसे नॉर्मलमध्ये द्यायचे असले त्याच्यासाठी पाच टक्के दहा टक्के व्याजदर घेतात ते लोक. ठीक आहे, असो. तर लक्षात घ्या, नाते टिकवा म्हणजेच नातेसंबंधामध्ये आपल्याला ते कामा येईल. कामा येईल म्हणजे त्याचं काही घेणदेण नाही आहे, पण आपण काय आहे जनरली लहानपणापासून नाते आपल्याला माहीत असतात, त्यामुळे नाते लक्षात ठेवायला काही प्रॉब्लेम नाही आहे. नाते हे आपल्याला लक्षात ठेवायची गरज नाही आहे, फक्त हे दोन तीन चिन्ह लक्षात ठेवायचे आहेत. आणि एक दोन वेळेस जर तुम्ही पाच सहा एक्झाम्पल सॉल्व्ह केलं तर हे काही पाठ करण्याची गरज नाही. म्हणजे हा जो टॉपिक्स आहे हा तुम्हाला इझिली सॉल्व्ह तुम्ही करू शकता. याच्यामधला जो एक प्रश्न किंवा दोन प्रश्न असेल हा तुम्हाला फुकटचा भेटू शकते पेपरमध्ये. ठीक आहे, तर व्यवस्थित सॉल्व्ह करा, इझी आहे, काही कठीण नाही आहे. काही जर अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण ऑलरेडी दोन लेक्चर मी अपलोड केलेले आहेत. तिसरं लेक्चर आता हे जेव्हा पडेल तेव्हा तुम्ही सांगा की सर नातेसंबंध हा चॅप्टर आम्हाला समजला की नाही समजला. नसेल समजला असेल तर आपण दुसऱ्या पद्धतीनुसार किंवा आणखी काही त्यामध्ये चेंजेस करून आणखी वेगळ्या तऱ्हेने शिकवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, पुढचा प्रश्न आणखी एक बघूया. बघा पुढचा प्रश्न कसा आहे, क्यू गुणेला आरचा अर्थ क्यू आरची पत्नी आहे, क्यू अधिक आरचा अर्थ क्यू आरचा पती आहे, क्यू भागेला आरचा अर्थ क्यू आरची मुलगी आहे आणि क्यू वजा आरचा अर्थ क्यू आरचा भाऊ आहे. तर एस वजा टी भागेला यू अधिक व्ही मध्ये व्हीचा टी सोबत काय संबंध आहे? ऑप्शन दिलेला आहे आई, बहीण, मुलगी, पत्नी. तर सॉल्व कसं करायचं? सेम तेच, एस वजा टी, तर वजा बाकीचा अर्थ काय आहे? क्यू वजा आरचा अर्थ क्यू आरचा भाऊ आहे, म्हणजे याच्यामध्ये एस जो आहे टीचा भाऊ आहे, म्हणजे एस जो आहे हा टीचा भाऊ आहे, म्हणजे हा जो आहे हा पुरुष आहे. झाला टी भागेला यू. मग भागाकाराचे चिन्ह म्हणजे काय? तर क्यू भागेला आरचा अर्थ क्यू आरची मुलगी आहे, म्हणजे टी जे आहे यूची मुलगी आहे, टी जी आहे यूची मुलगी आहे, म्हणजे या दोघांचे मुलगा, ठीक आहे, ही मुलगी आहे म्हणजे ही लेडीज झाली, आणि यू जे आहेत हे यांचे वडील किंवा आई राहील, या दोघांचे हे दोघं बहीण भाऊ आहेत ना, म्हणजे यू जे आहे टीची आई आहे, सॉरी काय म्हटलं आहे त्यांनी, टी भागेला यू म्हणजे काय, क्यू जी आहे आरची मुलगी आहे, म्हणजेच यू टी जी आहे यूची मुलगी आहे, टी जी आहे यूची काय आहे मुलगी आहे. पुढे यू अधिक व्ही, यू अधिक व्हीचा अर्थ काय आहे बघा, अधिक चिन्ह म्हणजेच क्यू अधिक आरचा अर्थ क्यू आरचा पती आहे, म्हणजेच यू जो आहे व्हीचा पती आहे, म्हणजेच इथं काय येईल बरोबरचं चिन्ह, आणि व्हीचा पती कोण आहे यू, म्हणजे हा पुरुष आणि ही काय आहे लेडीज आहे. तर त्यांनी काय म्हटलं, व्हीचा टी सोबत संबंध काय आहे, व्हीचा जो आहे टी सोबत संबंध काय आहे, म्हणजे टीची कोण आहे रे ही आई आहे, सरळ सरळ टीची कोण आहे आई, कारण टीचे जे वडील आहेत यू आहेत आणि यूची बायको कोण आहे व्ही, म्हणजेच टीची कोण आहे आई आहे, आणि एसची सुद्धा आई कोण आहे व्ही आहे, एसचे वडील कोण आहेत यू आणि टीचे सुद्धा वडील कोण आहेत यू. एवढं सोपे आहे. तर व्हीचा टी सोबत काय संबंध आहे, तर ती त्याची काय आहे आई आहे, तिची आहे, हे काय लेडीज आहे, तर तिची काय ती आहे आई आहे. ठीक आहे, एवढं सोपे प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न आणखी एक बघूया. पुढचा प्रश्न बघा, क्यू गुणेला आरचा अर्थ क्यू आरची पत्नी आहे, क्यू अधिक आरचा अर्थ क्यू आरचा पती आहे, क्यू भागेला आरचा अर्थ क्यू आरची मुलगी आहे, क्यू वजा आरचा अर्थ क्यू आरची आई आहे. तर डब्ल्यू भागेला ई अधिक एफ वजा जीमध्ये डब्ल्यूचा जीशी काय संबंध आहे? ऑप्शन आहे आई, पत्नी, मुलगी, बहीण. सेम आधीच्या पद्धतीनुसार डब्ल्यू भागेला ई याचा अर्थ काय आहे, भागाकारा चिन्ह. तर क्यू भागेला आरचा अर्थ क्यू आरची मुलगी आहे, म्हणजेच डब्ल्यू जी आहे ही ईची मुलगी आहे, म्हणजेच ई वरती येणार आणि डब्ल्यू जी आहे खाली येईल आणि हे मुलगी असल्यामुळे काय येईल वर्तुळामध्ये. पुढे ई अधिक एफ, ई अधिक एफ म्हणजेच क्यू अधिक आरचा अर्थ क्यू आरचा पती आहे, म्हणजे ई जो आहे एफचा पती आहे. ठीक आहे, म्हणजे हे बरोबरचं चिन्ह, एफचा पती म्हणजेच ही लेडीज आहे ना, हा काय आहे पुरुष. ठीक आहे, पुढे एफ वजा जी, तर क्यू वजा आरचा अर्थ क्यू आरची आई आहे, म्हणजे एफ जी आहे ही जीची आई आहे, एफ जी आहे ही जीची आई आहे, जीची आई आहे म्हणजेच हा जी इकडे राहील. ठीक आहे, एफ जी आहे जीची आई आहे, कारण डब्ल्यूचे वडील ई आहेत, म्हणजे याची आईसुद्धा ही आहे आणि हे दोघं बहीण भाऊ राहतील आहे ना. तर डब्ल्यू व एफ वजा जी म्हटलेलं आहे, तर डब्ल्यूचा जीशी काय संबंध आहे, तर डब्ल्यूचा जीशी काय संबंध आहे, तर सरळ सरळ लक्षात येते की त्याची काय ती बहीण आहे, तर त्याची काय आहे ती बहीण आहे, म्हणजे याचं उत्तर काय भेटलं आपल्याला चौथं. ठीक आहे, हा जी पण जे असेल, कारण ही लेडीज आहे, लेडीज असल्यामुळे काय स्त्री आहे, म्हणजे जी पुरुष असेल किंवा स्त्री असेल त्याची काय राहील बहीण राहील. हा मुलगा जरी असला तरी याची बहीण राहील आणि लेडीज जरी असला तरी त्याची काय राहील बहीणच राहील. म्हणजे डब्ल्यूचा जीशी काय संबंध आहे, तर डब्ल्यू जी आहे ही काय आहे जीची बहीण आहे. उत्तर काय भेटलं आपल्याला चौथं. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हे प्रश्न सॉल्व करता येतात. तर बघा, नातेसंबंध हा चॅप्टर मी क्लिअर केलेला आहे. जर तुम्हाला काही डिफिकल्टी असतील किंवा तुम्हाला जर अजून जरी समजत नसेल तर आजच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण बघू आणखी कसल्या किंवा कोणत्या पद्धतीनुसार तुम्हाला हा शिकवता येईल टॉपिक्स. ठीक आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तर टॉपिक्स खूप सोपे आहेत. जोपर्यंत तुम्ही त्या नातेसंबंधामध्ये स्वतःला टाकत नाही तोपर्यंत तुम्हाला समजणारच नाही. ठीक आहे. तर समजा आपल्याला डब्ल्यूचा जीशी संबंध विचारला, म्हणजे डब्ल्यू आपण स्वतःला टाकायचं, बरोबर आहे. आणि डब्ल्यू ही लेडीज आहे तर लेडीजचा भाऊ लेडीजच राहतो, लेडीजचा भाऊ बहीणच राहते. लेडीज जी आहे भावाचीसुद्धा बहीण राहते आणि बहिणीचीसुद्धा काय राहते, बहीण राहते. ह्या गोष्टी समजणं गरजेचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कराल. ज्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच जॉईन केलेली नाही आहे त्यांनी बॅच जॉईन करून घ्या. बघा, रेल्वे ग्रुप डीसाठी आता तुम्हाला भरपूर वेळ भेटलेला आहे, त्या वेळेचा व्यवस्थित फायदा करा. जर तुम्ही आता स्टॉप झाले असाल तर तुम्ही तुमच्या पायावरती खूप मोठा दगड टाकलेला आहे. बघा, भरपूर विद्यार्थ्यांचं काय असतं की बिमार पडल्यावरच दवाखान्यामध्ये जातात, पण बिमार पडू नये यासाठी ते काही गोष्टी करत नाहीत. म्हणजे बघा, जेव्हा तुमचा एक्झाम येईल तेव्हाच तुम्ही अभ्यासाला लागसाल तर हा काही दहावी बारावी किंवा इंजिनिअरिंगचा किंवा मेडिकलचा किंवा कुठल्याही ग्रॅज्युएशनचा पेपर नाही आहे की तुम्ही एका रात्रीतून काढून तुम्ही पासआउट होणार. हा पासआउटचा विषयच नाही आहे. इथं तुम्हाला लाखोमध्ये करोडोमध्ये जरी म्हटलं तर त्यामध्ये मेरिटमध्ये तुम्हाला यावं लागते, तेव्हा तुमचं सिलेक्शन होते. त्यामुळे तुम्हाला निरंतर अभ्यास करणं हा गरजेचा आहे. तुम्हाला आता वेळ भेटलेला आहे तर त्या वेळेचा तुम्ही व्यवस्थित फायदा घ्या, तुम्ही त्याचा व्यवस्थित स्टडी करा, व्यवस्थित एक टाईम मॅनेजमेंट करून व्यवस्थित कमीत कमी दोन वेळेस रिव्हिजन होईल इतका तुम्ही तयारी करा. दोन तीन वेळेस रिव्हिजन झाली तरी काही प्रॉब्लेम नाही. ज्या विद्यार्थ्यांचा ऑलरेडी अभ्यास झालेला आहे त्यांनी previous year question paper solve करा आणि जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमची ॲक्युरसी वाढेल आणि जेणेकरून तुमच्या अभ्यासाला खंड पडणार नाही. आणि जे विद्यार्थी आतापासून तयारी करत आहेत, मी तुम्हाला सांगितलं होतं की मागच्या आठ दहा दिवसा अगोदर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आजपासून जरी तुम्ही तयारी करत असाल तरी तुमचा सिलेबस कवर होते आणि तुमची रिव्हिजनसुद्धा होऊन जाईल. कारण पेपर जो आहे आपला पुढे जाणार आहे शंभर टक्के, कारण जुलैमध्ये आपली आता कोर्टाची सुनावणी आहे, त्यामुळे तुमचा पेपर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यानच होईल किंवा त्याच्यानंतरसुद्धा होऊ शकतो. सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यानच तुमचा पेपर होईल. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला वेळ व्यवस्थित भेटलेला आहे, त्या वेळेचा फायदा कसा करायचा आणि त्याचा वेळेचा सदुपयोग करून आपण याच भरतीमध्ये किंवा याच परीक्षेमध्ये कसं मेरिट लिस्टमध्ये येऊन याच भरतीमध्ये सिलेक्शन कसं होईल यासाठी लक्षात ठेवा. कारण आपल्या महाराष्ट्राची मुलं आता रिलॅक्स झालेली आहेत, एकदम रिलॅक्स आहेत बिलकुल. म्हणजे तुम्ही रिलॅक्स झाले म्हणजे आपले यू पीमधले मुलं, बिहारमधले मुलं किंवा राजस्थानमधले मुलं जे रेल्वेमध्ये त्यांचा रेशो जो आहे तो फार जास्त आहे, ते रिलॅक्स नाही झालेले आहे. त्यांना आता संधी भेटलेली आहे, ते अभ्यासासाठी आता आणखी जोरानं अभ्यास करत आहेत. बघा, कोर्टामध्ये जे पण होईल ठीक आहे, पण पेपर कॅन्सल होणार नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं पेपर कॅन्सल हा होणारच नाही. पेपर जर कॅन्सल झाला, लक्षात घ्या, ग्रुप डीचं काय होतील, एक तर जागा वाढतील किंवा काही पार्टिशन करून देतील, म्हणजे पेपर कॅन्सल होणार नाही, एक्झाम ही होणारच आहे. मग आज होईल उद्या होईल त्याला काय फरक पडतो, पण तुमचा अभ्यास जो आहे तुम्ही रेडी टू फायर असले पाहिजे, तुमची बंदूक ही लोडेड असली पाहिजे, तुम्ही त्यासाठी सज्ज असले पाहिजे, यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे.
नाहीतर तुम्ही आता अभ्यास सोडून देसाल आणि बरोबर जेव्हा तुम्हाला समजेल की आता झालं आहे, आता दोन महिन्याने एक्झाम आहे, तर दोन महिन्याला तुम्ही अभ्यास करत बसाल, तर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही जर मेरिट लिस्टमध्ये असाल तर हा तुमचा भ्रम आहे, हे तुमची चुकीची भावना आहे. तर या गोष्टी काढून टाका, कंटिन्युअसमध्ये अभ्यास करा व्यवस्थित. आता तुम्ही चार चार पाच पाच तास जरी अभ्यास केला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण व्यवस्थित करा. तुमचा दिमाग जिथे ॲक्टिव्ह असते त्यावेळेस अभ्यास करा. कारण जी के विज्ञान तुम्ही करताना तुम्ही सकाळी करा, म्हणजे दिमाग जो सकाळी आपण झोपेतून उठल्यानंतर आपला दिमाग जो आहे एकदम फ्रेश असतो, ॲक्टिव्ह असतो, त्यावेळेस तुम्ही ती जी के करा. आणि गणित जर मला झोप येत असेल किंवा कधी पण तुम्हाला वाटलं की आता बोर होऊ राहिलं, तेव्हा तुम्ही गणित बुद्धिमत्ता करा, काही प्रॉब्लेम नाही आहे, व्यवस्थित करा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.